नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल मराठी गोल्ड अपडेटवर. मित्रांनो, तुम्ही सर्वत्र बघत असाल की यूट्यूबवर खूप व्हिडिओ येत आहेत, त्यामध्ये सांगितले जात आहे की सोन्याचा भाव कोसळला किंवा सोन्याच्या भावामध्ये कमी दर झाला. तर मित्रांनो, आज आपण यामागचं खरं खरं बघणार आहोत, काय आहे नेमकं, सोन्याचा भाव खरंच कोसळला का किंवा सोन्याचा भाव चढला. तर मित्रांनो, जर प्रॅक्टिकली जर विचार करायचा असला तर सोन्याचा भाव आज कमी झाला आहे. परंतु मित्रांनो, कंपॅरिझन आपण कशाला कराल ते महत्त्वाचं आहे. आता जर आपण कंपॅरिझन दिवाळीच्या टायमापर्यंत करत असेल तर मित्रांनो, दिवाळीला सोन्याचा रेट झाला तर 1,30,000 1,35,000च्या घरात गेलता मित्रांनो. आणि आज समजा दिवाळीच्या पेक्षा रेट कमी आहे, परंतु हे कमी झाला म्हणजे काय खूप कमी झाला का मित्रांनो? तर तसं रेट नाही बघा. आपल्याला कंपॅरिझन कसं करावं लागेल का सोन्याच्या बेस रेटसोबत करावं लागेल. जनरली 2-3 महिन्या पहिले सोन्याचा बेस रेट किती होता? 1,02,000 ते 1,04,000च्या घरात होता. तर आता तेवढं सोनं कमी गेले का? तर तेवढं तर नाही गेलं बघा सोनं कमी. तर बघा, प्रॅक्टिकल जर आपण विचार केला ना, आपल्याला हे येड्यात काढायचं काम करायला. तुम्हाला खरं सांगतो कसं झाले माहिती का? आता बघा, 100 रुपयाची वस्तू पहिले 200 रुपयाला करायची आणि नंतर म्हणायचं की नंतर काय करायचं माहिती का? 10 रुपयानं कमी करायची, 190ला द्यायची. आणि मग सगळ्या बातम्या अशा येणार की सोन्याचा रेट कमी झाला, असं तसं. तसं नसते बघा. प्रॅक्टिकल तुम्ही 100ची वस्तू पहिले 200ला करायला आणि नंतर 10 रुपये कमी करायला आणि मला आम्ही रेट कमी केला, तर तसं नसते. त्याच्यामुळं सोन्याचा रेट काय लय कमी झाला नाही, पण तरी पण असं नाही म्हणा कमी नाही झाला, दिवाळीपेक्षा कमी झाला आहे. आणि तेच आपण आज व्हिडिओमध्ये बघणार आहोत, 18 कॅरेट, 22 कॅरेट आणि 24 कॅरेट सोन्याचा रेट. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करा. मित्रांनो, जर तुम्हाला आज 18 कॅरेट सोनं 1 ग्राममध्ये घ्यायचं असेल तर त्याची किंमत झाली आहे 9,152 रुपये. 8 ग्रामसाठी 73,216 रुपये, 10 ग्रामसाठी 91,520 रुपये आणि 100 ग्रामसाठी 9,15,200 रुपये. तर मित्रांनो, आता आपण 22 कॅरेट सोन्याचा रेट जाणून घेऊ. 1 ग्रामसाठी 11,185 रुपये, 8 ग्रामसाठी 89,480 रुपये, 10 ग्रामसाठी 1,11,850 रुपये आणि 100 ग्रामसाठी 11,18,500 रुपये. मित्रांनो, आता आपण 99.9% शुद्ध सोनं म्हणजे 24 कॅरेट सोन्याचा रेट बघणार आहोत. जनरली मित्रांनो, सगळे लोक 24 कॅरेट सोनं विकत घेत नाहीत, लोक 22 कॅरेट जनरली सोनं विकत घेतात. तरी आपण 24 कॅरेटचा रेट बघतो. 1 ग्रामसाठी रेट झाला आहे 12,202 रुपये, 8 ग्रामसाठी 97,616 रुपये, 10 ग्रामसाठी 1,22,020 रुपये आणि 100 ग्रामसाठी 12,20,200 रुपये. तर बघा मित्रांनो, आज जर आपण प्रॅक्टिकल विचार केला, 24 कॅरेटचा 10 ग्रामचा रेट झाला 1,22,020 रुपया. आता दिवाळीला किती रेट होता माहिती का? दिवाळीला हे रेट होता 1,40,35,000 होता बघा. आता 1,35,000 पेक्षा तर कमी झाला रेट.
परंतु दिवाळीच्या पहिली समजा दिवाळीच्या 15-20 दिवसा पहिले, एक महिना पहिले 1,05,000 रेट होता समजा. तर आता 1,05,000 पेक्षा तर जास्तच आहे का नाही त्याचा, पण कमी झाला रेट, पण बेस लाईनपेक्षा जास्त आहे. पण असं एक्सपर्टचं म्हणणं काय आलं येईल माहिती का, हे जे सोन्याचं रेट वाढवलं ना इतक्या काही दिवसामध्ये 1,40,000 1,50,000 गेलता, ठीक आहे. प्रत्येक लोकांना प्रॅक्टिकल घेऊन रेट नव्हता वाढवला. हे काही समजा इंडस्ट्री झाले, बिझनेसमॅन झाले, त्यांनी सोन्यामध्ये इतकी गुंतवणूक केली तर त्यांना रेट इतका वरीत नेला समजा, आणि त्याच्यानंतर जसा रेट वरी गेला त्यांना त्यांची सगळी गुंतवणूक विकून टाकली महाग रेटनं. मग त्याच्यामुळे आता सोन्याचा रेट खाली खाली गेले बघा. आता 1,22,000 हा आज आहे, पण असं नाही की समजा आता ही एवढाच राहील, हे याच्यापेक्षा अजून कमी होऊ शकते बघा. जर का जे जुने एक्सपर्ट आहेत ना त्यांचं म्हणणं काय आलं माहिती का, आता आज 1,22,000 आहे तर अजून 2 ते 3 2-1 महिन्यानंतर ते 1,08,000 1,10,000 पर्यंत जाऊ शकते. परंतु मित्रांनो आपण किती जरी एक्सपर्ट हुशार असला तरी शेवटपर्यंत भविष्य आणि कुणाची खरी निघणच म्हणून सांगता येत नसते. पण तरी त्यांचं काय काय जणांचं म्हणणं येईल असं. जाऊ द्या मित्रांनो, तुम्हाला जाऊ द्या, सोन्याचा भाव तर आजचा कळाला. चला आज आपण आता चांदीचा भाव बघू मित्रांनो. आज 1 ग्राम चांदी तुम्हाला घ्यायची असेल ना त्याचा भाव झाला 152 रुपये, 8 ग्रामसाठी 1220 रुपये, 10 ग्रामसाठी 1520 रुपये आणि 100 ग्रामसाठी 15,200 रुपये. मित्रांनो सोन्यापेक्षा चांदी एक प्ले सध्याला भारी इन्व्हेस्टमेंट आहे माझ्या मते, पण जाऊ द्या त्याचा आपण विषय नाही जास्त. चला असं सोनं आणि चांदीच्या डेली अपडेटसाठी बिना फालतूचं नॉलेज घेता समजा जर तुम्हाला प्रॅक्टिकल नॉलेज घ्यायचं असेल ना आणि तुमचा वेळ नसेल घालायचा तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो आपण अशाच पुढच्या माहितीपूर्वक व्हिडिओमध्ये. धन्यवाद.